सध्या काही भागात कांद्याच्या दरात घसरण झाली आहे, तर काही भागात कांद्याचे दर वाढले आहेत. त्यामुळे कुठे कांदा उत्पादकांना दिलासा मिळतोय तर कुठे फटका बसत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता हे असतानाच पुन्हा सरकारच्या एका निर्णयाने राज्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. केंद्र सरकारने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नाराज केलं आहे. नेमकं सरकारने असा काय निर्णय घेतला आणि सरकारच्या या निर्णयाने कांदा उत्पादकांचे प्रश्न सुटणार का, याची सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओ. नमस्कार, मी प्रतीक्षा. आम्ही कांदा पिकासंदर्भात रोज वेगवेगळ्या अपडेट्स या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे तुम्ही देखील समजा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमचा हा मिस होणार नाही. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे राज्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत, पण का तेही सांगते. केंद्र सरकारने नुकताच एक निर्णय घेतला आहे. सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्काबाबत मोठा निर्णय घेतला आहे, पण तो महाराष्ट्रासाठी नाही तर कर्नाटकसाठी घेतला आहे. केंद्र सरकारने कर्नाटकमधील बेंगलोर रोज कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवले आहे. केंद्र सरकारने यापूर्वीही असेच गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला निर्यातीसाठी परवानगी दिली होती. कानडी खासदाराच्या एका पत्रावरून हा निर्णय घेण्यात आला आहे. कानडी खासदार एस मुनिस्वामी यांनी ग्राहक संरक्षण मंत्रालयाला पत्र दिले. या पत्राच्या आधाराने हा निर्णय घेण्यात आला. मुनिस्वामी हे कर्नाटकच्या कोलार येथील भाजप खासदार आहेत. बेंगलोर कांद्याचे उत्पादन प्रामुख्याने कर्नाटकातील राज्यातील कोलार जिल्ह्यात अधिक प्रमाणावर होत असतं. यासह बेंगलोर भागातही उत्पादन होते. या कांद्याला भौगोलिक चिन्हांकन प्राप्त झाले आहे. या कांद्याची टिकवण क्षमता कमी आहे. त्याची निर्यात प्रामुख्याने सिंगापूर, मलेशिया, इंडोनेशिया, श्रीलंका इत्यादी देशांमध्ये होत असते. इतर कांद्याच्या तुलनेत उत्पादन अल्प असल्याने या कांद्याची निर्यात होते, तर स्थानिक बाजारात मागणी नसल्याने निर्यात महत्वाची असते. मुनिस्वामी यांनी एका पत्रात असं लिहिलं होतं की या वाणाला देशांतर्गत बाजारात मागणी असते, त्यामुळे त्याच्या निर्यातीनंतर भाव वाढतील ही भीती योग्य नाही. हा कांदा प्रामुख्याने निर्यात होत असतो, मात्र निर्यात शुल्क लावल्याने त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत वाढली असून निर्यातीवर परिणाम झालाय. त्यामुळे कांदा उत्पादन तोट्याचे ठरत आहे. याकरिता कांदा निर्यात शुल्क हटवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली, म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. सरकारच्या या निर्णयावर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी मात्र आक्रमक झाले आहेत. कांद्याचे कोठार असलेल्या महाराष्ट्रातील कांद्याला अशी सवलत का दिली जात नाही असा प्रश्न देखील शेतकरी उपस्थित करत आहे. शेतकऱ्यांनी लासलगाव खासगी बाजार समितीतील कांद्याचे लिलाव बंद पाडले असून केंद्र सरकार हे गुजरात व कर्नाटकला वेगळा न्याय देते, मग महाराष्ट्रावर अन्याय का असा सवाल शेतकऱ्यांनी केलाय. येत्या आठ दिवसात कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क न हटवल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. आधीच कांद्याच्या मुद्द्यावरून देशातील राज्यातील वातावरण चांगलेच गरम झाल्याचं आपण पाहिलं आहे. सरकारच्या धोरणाचा कांदा उत्पादकांना यावर्षी चांगलाच फटका बसला आहे. सरकारनं आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी घालताना सरकारनं एकतीस मार्च पर्यंत बंदी उठवणार असल्याचं सांगितलं होतं. सरकारनं एकतीस मार्चला बंदी उठवली नाही. जोपर्यंत पुढील आदेश येत नाही तोपर्यंत कांद्याची निर्यात बंदच राहणार असल्याचे सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं होतं आणि याचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. त्यानंतर आता सरकारने शेतकऱ्यांचा रोष पाहता चार मे रोजी कांद्यावरील निर्यात बंदी हटवली, पण काही त्यासोबत अटी शर्ती देखील घातल्या होत्या. सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना नेमका फटका बसला का तेही सांगते. निर्यात बंदीच्या आधी कांद्याचे दर हे पाच हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत गेले होते. मात्र कांद्याचे दर चांगलेच वाढले असे सरकारच्या लक्षात येताच सरकारने अचानक कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. पाच हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत गेलेला कांदा अगदी एक हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत खाली आला आणि याचा मोठा फटका हा शेतकरी राजाला बसलाय. निर्यात बंदी हटवल्यानंतरही भावात फारसा काही फरक पडला नाही. त्यामुळे बरेच शेतकरी आता कांद्याची साठवणूक करून ठेवत आहे. खरीप हंगामातील कांदा साठवून ठेवता येत नसल्याने शेतकऱ्यांना अगदी कवडीमोल भावाने तो विकावा लागला. खरीपाचा कांदा लवकर खराब होतो आणि सडू देखील लागतो, तर रब्बी हंगामातील कांदा तातडीने विकण्याची फारशी अशी काही गरज नसते. जवळपास रब्बीतला कांदा हा ऑक्टोबर पर्यंत साठवता येतो. त्यामुळे शेतकरी आता तो विकण्याऐवजी तो जवळ साठवून ठेवत आहे आणि कांद्याला चांगला भाव मिळाल्यावर शेतकरी तो विकणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता शेतकरी त्रस्त झाले आहेत. यावर्षी कांद्यावर निर्यात बंदी लावल्यामुळे कांद्याची निर्यात ही कमी झाली आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे केंद्र सरकारने तातडीने अटी शर्ती न लावता संपूर्ण कांदा निर्यात बंदी उठवावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा हा शेतकऱ्यांनी दिला आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.